नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
विविध विकास महामंडळ मर्यादित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित विभागामार्फत मंजूर कर्ज प्रकरण वितरित करण्यास राष्ट्रीयकृत बँकेकडून होत असलेल्या विलंबाबाबत तसेच बँके मॅनेजर मार्फत कर्ज देण्यास टाळाटाळ करत असल्याबाबत कोणतीही कारवाई न झाल्याने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याबाबत. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले की अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या प्रकरणाला विलंब केल्याबाबत तीन चार महिने झाल्यापासून आम्ही अर्ज दिला होता. तसेच डिस्ट्रिक्ट लीड मॅनेजर साहेब अहमदनगर या बँक मॅनेजरला पण अर्ज दिला होता. आम्हाला लीड बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की एकोणीस तारखेला बँक ऑफ महाराष्ट्र चिंचपूर पांगुळ या बँकेमध्ये जा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये गेलो असता तिथे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आमची शाखा लाल टाकी येथे बँक ऑफ महाराष्ट्र मेन शाखा आहे, तेथे तुमचे प्रकरण पाठवले आहे. तर तुम्ही निखिल पाटील साहेबांना कॉल करा, ते आमचे मेन मॅनेजर आहेत. तर आम्ही संपर्क केला असता त्यांचे म्हणणे असे आहे की तुम्ही आमची तक्रार कलेक्टर साहेबांकडे करता, त्यामुळे तुमचे प्रकरण नामंजूर करण्यात आले आहे. त्यांच्याविषयी आम्ही केलेली तक्रार याचा राग मनात धरून त्यांनी आमचे प्रकरण नामंजूर केल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे आम्ही परत वीस तारखेला कलेक्टर साहेबांना निवेदन दिले की सदर प्रकरणी आपण लक्ष घालून आम्हाला महामंडळाच्या कर्ज प्रकरणात न्याय मिळवून द्यावा, अन्यथा एक जुलै दोन हजार पंचवीसपासून आपल्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. लाभार्थी Mandakini Hanuman Waghmare, Malhari Kiru Waghmare. Democratic Party of India Ahilyanagar जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, डी पी आयचे नगर शहराध्यक्ष पावलस पवार, डी पीचे पाथर्डी शहराध्यक्ष महेश पवार, पाथर्डी तालुका अध्यक्ष लक्ष्मण पेटारे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
डी पी आय जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसट ह्या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. गेले तीन चार महिने झाले ह्या प्रकरणाला, चार महिने होत आलेत, परंतु प्रकरण भेटणार, मंजुरी भेटणार. मॅनेजरने काय सांगायचं, तुम्ही सहभाग भरा, स्वतः सहभाग भरला आणि परत त्यांना आत्ता सांगतात की तुमचं प्रकरण होत नाही, नाकारलं ते प्रकरण. नाकाराचं कारण काय, तर मी अण्णाभाऊ साठे महामंडळाचं लोन करीत नाही. सात लाख रुपयांचं सात लाखाचं लोन करणार नाही, अण्णाभाऊ साठेचं महामंडळाचं लोन करणार नाही. ह्या लोकांकडे कुठलं अण्णाभाऊ साठ्यांचं लोन आहे का? काही कर्ज बँक तुमच्या बँकेचं काही लोन आहे का? काही थकीत आहे का? आम्हाला कारण दाखवा ना की ह्या कारणानुसार आम्ही प्रकरण नाकारतो. आम्हाला पहिलं कारण सांगा. कारण पिंपळगाव टप्प्याचे रहिवासी आहेत, तालुका पाथर्डी, आणि त्यांचं चिंचपूर बागोरी चिंचपूर ह्या पुरा पांगुळ चिंचपूरचं बँक शाखा आहे ती.
बँक ऑफ महाराष्ट्र ह्या बॅ शाखेत प्रकरण जाऊन ठीक आहे, तुम्ही त्यांना लोन भरायला लावलं, त्यांच्या घरी जाऊन पाणी केली, सगळं केलं आणि आत्ता तुम्ही त्यांना सांगतात की तुमचं प्रकरण होत नाही. तर काय होत नाही त्याचं आम्हाला कारण सांगा ना, की ते लोक थकीत आहेत का, तुमच्या बँकेचं काय लोन आहे त्यांच्याकडं का, का महामंडळाचा त्यांनी पहिल्यांदा लाभ घेतलेला आहे का, ही चौकशी करा ना. तुम्ही डायरेक्ट प्रकरण नाकारता म्हणता, योग तुम्हाला दिला कोणी अधिकार नाकारायचा? ते लोक थकीत असतील किंवा तुमच्या बँकेचं किंवा अनेक बँकेचं कोणते लोन आहेत त्यांच्यावर, असं दाखवा ना आम्हाला, का ते पैसे भरणारे लोक आहेत, का सिव्हिल खराब आहे, हे दाखवा ना तुम्ही, कारण दाखवा. आम्ही त्याला स म्हणजे हे करू शकतो का बा कारणानुसार हे प्रकरण नाकारलंय. काही कारण असलं प्रकरण नाकारता कोणाचे कोणत्या अधिकाराने. त्यामुळे आम्ही एक तारखेला आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसणार आहेत. प्रत्येक त्यांना आम्ही आमच्या डी पी I पक्षाच्या वतीने सुद्धा त्यांना आम्हाला पाठिंबा आहे, त्यांना आम्हाला त्या लाभार्थ्यांना आम्ही पाठिंबा देत आहे डी पी I पक्षाच्या वतीने.
मारे, पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर आम्ही अण्णाभाऊ साठे महामंडळाचे प्रकरण महाराष्ट्र बँक ऑफ चिंचपूर is Pangul येथे टाकले होते. तर ते प्रकरण आम्हाला चार पाच महिने झालं नुसतं चकरा मारायला लावतात साहेब, तर ते काय आम्हाला आता नाही म्हणतात. तर माझं शिक्षण ग्रॅज्युएट कंप्लीट असून मला व्यवसाय करण्यासाठी मी हे लोन मागत आहे, तर मला ते प्रकरण नाकारतात. तर आता मा मी काम ते करून घर चालवतो, मला व्यवसाय शिक्षण करून नोकऱ्या नोकरी नाही, तर मग ते काम करण्यासाठी मी त्यांना हे लोन मागतोय, तर ते नाकारतात. तर मला हे लोन द्यावं आणि मला डेमोक्रेट पार्टी ऑफ इंडिया हे अध्यक्ष भेटले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ते आम्हाला कलेक्टर ऑफिसला घेऊन आले. नंतर आम्ही ते प्रकरण कलेक्टर ऑफिसला भेटून ते मिळावं असं आम्ही त्यांची मागणी केली आणि नंतरून आम्ही ते एक तारखेला उपोषणाला बसू असं आम्ही निवेदन दिलेलं आहे.